नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण मसुर पुलाव बघणार आहोत. तो मटका ठेवलेला आहे मातीचा, त्यामध्ये आपण घालायचं आहे तूप. एक दोन चमचे तूप मी घातलेलं आहे. थोडं तेल पण घालायचं आहे. यामध्ये घालायचं आहे शहाजिरे, हातावर चोळून घालायचे. शहाजिरे थोडे तडतडले, बाकीचं साहित्य आपण त्यात घालणार आहोत. खडे मसाले घेतलेले आहेत, तमालपत्र आहे, दालचिनी आहे, लवंग आहे, मसाला वेलची आहे, थोडी आपली हिरवी वेलची आहे, ती एक दोन तीन घ्यायची, तीन ते थोडी घ्यायची, ती पण आपण घालून घेऊ यामध्ये. ही मसाला वेलची ही सोलून घ्यायची. इथं दोन हिरवी मिरची मी याच्यामधून कट करून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची. उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि हा आपल्याला वरून तळून घालायचा आहे. त्यात थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे लवकर भाजला जातो कांदा. आता यातच आपण काजू पण घालायचे आहेत. तर यामध्ये घालून घेऊया टोमॅटो. दोन मी टोमॅटो घेतलेले आहेत, दोन वाटी तांदूळ घेतलेले होते, एक वाटी मसूर घेतलेले होते. इथं टोमॅटो पण थोडासा परतून घेऊया. थोडंसं मध्ये जागा करून थोडं आपण हिंग घालणार आहोत त्यात. तर यामध्ये घालायचे आहेत मसाले, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर आणि हा बिर्याणी मसाला आहे, एक मोठा चमचा घेतलेला आहे, तर हे पण घालून घेऊया आपण. तर यात घालायचे कसुरी मेथी, थोडी हातावर अशी चोळून घालायची आहे, त्यांना वास छान येतो. आता हे मसूर आहेत, एक अर्धा तास मी भिजवलेले होते, तर ते पण घालून घेऊया. आता बासमती तांदूळ आहे, दोन वाटी मी घेतलेला होता, तो पण घालून घेऊया.
तर यामध्ये हिरवं वाटण आहे, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे असं आहे सगळं. तर हे आपण यामध्ये घालणार आहे, म्हणून मी वेगळा लसूण घातलेला नाही. यामध्ये आलं लसूण पण आहे, कोथिंबीर आहे, खोबरं आहे, जिरं आहे, म्हणून मी वेगळा लसूण घातलेला नाही त्याला. आता जास्त हलवत नाही बसायचं आहे, कारण तांदूळ आपला भिजलेला आहे तर तुटण्याची शक्यता असते. तर यात पाणी घाल, थोडं पाणी मी अजून गरम करून ठेवणार आहे जर लागलं तर. आता याच्यावर आपण झाकण पण ठेवूया. आता साईडनं उकळी येत आहे, तर आता यात आपण मीठ घालून घेऊया. झाकण ठेवू. पुलाव आपला झालेला आहे, आता काढून घेऊया प्लेटमध्ये. आता वरून याला तळलेला कांदा आहे तो घालूया, थोडीशी कोथिंबीर घालायची. अशा प्रकारे आपला मसूरचा पुलाव तयार झालेला आहे. नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा. कसा वाटला मी केलेली रेसिपी तर मला कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑल ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.